नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. श्री गजानन विजय या ग्रंथाचे पारायण अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने कसे करावे, हे पारायण करण्याच्या जवळजवळ पाच ते सहा पद्धती मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. अतिशय साधे सोपे नियम, पूजा मांडणी सुद्धा करण्याची गरज नाही आणि जगाच्या पाठीवर तुम्ही जिथे कुठे आहात तिथे तुम्ही हे पारायण करू शकता. असं काही नाही की आपल्या घरातच पाहिजे, इथे नाही करू शकत, तिथे नाही करू शकत. अतिशय म्हणजे सोप्या वेगवेगळ्या पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. संत श्री दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ हे गजानन महाराजांचे ओवीबद्ध चरित्र अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे. या ग्रंथाचे नित्यनियमाने बरेच जण पारायण आणि वाचन करत असतात. या ग्रंथातील ओव्यांमध्ये गजानन महाराजांची महती, आध्यात्मिक तत्वज्ञान, जीवनाचे सार भरलेले आहे. काही ओव्या खूप विचार करायला भाग पाडतात आणि जीवनाचे रहस्य जणू अलगद उलगडून टाकतात. मला अतिशय आवडणाऱ्या ओव्यांमधील एक ओवी म्हणजे कोठोनी आलो आपण याचे करा हो चिंतन. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजाननाच्या भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य या ग्रंथामध्ये आहे. या ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्टफळ मिळते असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. एकदा तरी वर्षातून गजानन महाराजांचे दर्शन घ्यावे आणि श्री गजानन विजय या ग्रंथाचे पारायण करावे असे म्हटले जाते. श्री गजानन विजय ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य वेगळे आहे. जीवनातील विविध समस्या अडचणींवर श्री गजानन विजय हा ग्रंथ रामबाण उपाय मानले गेल्याचं सांगितलं जातं. या ग्रंथाचे पारायण करण्याची सर्वात पहिली आणि सर्वात सोपी पद्धत म्हणजे एक आसनी पारायण. आजच्या दिवशी, जसं की आज महाराजांचा प्रकट दिन आहे, आजच्या दिवशी तुम्ही हे एक आसनी पारायण करू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी गुरुवारी तुम्ही हे एक आसनी पारायण करू शकता. एक आसनी पारायण म्हणजे काय की एकाच जागेवर बसून एकाच वेळेला या ग्रंथामध्ये जे काही अध्याय आहेत, जसं की या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत, तर एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता पहिल्या अध्यायापासून ते एकविसव्या अध्यायापर्यंत पठण करणं याला म्हटलं जातं एक आसनी पारायण. यासाठी कोणतीही पूजा मांडणी वगैरे काही नाही. देवघरासमोर आसन टाकायचं, ग्रंथ तुमच्याजवळ हवा, सुरुवातीला ग्रंथाला नमस्कार करायचा, तुमच्या मनातील इच्छा महाराजांना बोलून दाखवायची आणि हे एक आसनी पारायण करायचं. पारायण झाल्यानंतर नमस्कार करायचा, परत ग्रंथाची पूजा करायची, धूपदीप दाखवायचं, ग्रंथाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा, काहीतरी गोडाचा किंवा फळाचा दाखवायचा आणि त्यानंतर आरती करून आपलं आसन सोडायचं. ही झाली एक आसनी पारायणाची पद्धत.
आता हे पारायण करण्यासाठी जवळजवळ चार ते पाच तास लागू शकतात, पण शेवटी बघा तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. तुम्हाला यापेक्षा कमी वेळ सुद्धा लागू शकतो किंवा यापेक्षा जास्त वेळ सुद्धा लागू शकतो. दुसरी पद्धत जी आहे ती एक दिवसीय पारायणाची आहे. या पद्धतीमध्ये सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या सवडीनुसार कधीही दिवसभरामध्ये पहिल्या अध्यायापासून ते एकविसव्या अध्यायापर्यंत तुम्ही पठण करू शकता. म्हणजे जसं की बघा, सकाळी तुमचं स्नान वगैरे झालं, तुम्ही तुम्हाला जेवढे काही पाच सात अध्याय वाचायचे तुम्ही वाचून घेतले. परत तुम्हाला काही कामं, डबे वगैरे करायचे असतील महिलांना वगैरे, ते सगळं झालं. परत दुपारची जी वेळ असते त्या वेळेमध्ये तुम्ही काही अध्याय वाचून घेतले आणि परत संध्याकाळची वेळ, समजा आपण दिव्या लागण्याची वेळ धरू, तर त्यावेळेत तुम्ही काही अध्याय वाचून हे ग्रंथ पारायण पूर्ण केलं, म्हणजे एकवीस पारायण एकवीस अध्याय तुम्ही पूर्ण केले. आणि मग जेव्हा तुमचा एकवीसवा अध्याय दिवसभरामध्ये पूर्ण होईल त्याच्यानंतर तुम्ही पोथीची पूजा करून, पोथीला नैवेद्य दाखवून, आरती वगैरे करून, जे नमस्कार करून आपलं आसन जे आहे ते उचलून ठेवू शकता. बाकी दिवसभर तुमचे एकवीस अध्याय होईपर्यंत तुमचं आसन जिथे कुठे तुम्ही सुरुवातीला लावलेलं होतं तिथेच ठेवायचं. हे पारायण सुद्धा तुम्ही देवघरासमोर बसून केलं तरी सुद्धा चालतं. यानंतर तुम्ही तीन दिवसांचे पारायण करू शकता. तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर रोज तुम्ही सात सात अध्याय वाचून तिसऱ्या दिवशी हे पारायण पूर्ण करू शकता किंवा दुसऱ्या पद्धतीनुसार पहिल्या दिवशी नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी सात अध्याय आणि तिसऱ्या दिवशी पाच अध्याय वाचून तुम्ही हे पारायण पूर्ण करू शकता. आणि या तीन दिवसीय पारायणाला दशमी, एकादशी आणि द्वादशीचे जे दिवस असतात ना, या तिथी असतात त्या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. या तीन दिवसीय पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणू महाराजांनी सांगितलेले आहे. हे पारायण तुम्ही मंदिरामध्ये करू शकता किंवा आपल्या घरी सुद्धा देवघरासमोर बसून करू शकता. याच्यानंतरची जी पद्धत आहे ती म्हणजे सप्ताह पारायण पद्धत. तर या पारायणामध्ये तुम्ही रोज तीन तीन अध्याय वाचून हे सात दिवसांचं पारायण पूर्ण करू शकता. आता बघा, आज महाराजांचा प्रकट दिन आहे, तर आजपासून तुम्ही पुढे सात दिवसांचं किंवा तीन दिवसांचं पारायण सुद्धा करू शकता. आणि तीन दिवसाचं पारायण तुम्ही प्रत्येक महिन्याच्या दशमी, एकादशी आणि द्वादशी तिथीला करू शकता. आणि हे सप्ताह पारायण तुम्हाला जर करायचं असेल तर कोणत्याही गुरुवारपासून किंवा अगदी कोणत्याही दिवसापासून सुरू करून तुम्ही हे सात दिवसाचं पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतरची पुढची पद्धत आहे ती म्हणजे चक्री पारायण किंवा ज्याला एक एकवीस दिवसांचं पारायण असं सुद्धा आपण म्हणू शकतो. म्हणजे रोज एक अध्याय वाचायचा आणि एकवीस दिवसात हे पारायण पूर्ण करायचं आहे. किंवा तुम्ही बऱ्याच जणी मैत्रिणी आहात, मित्रमैत्रिणी आहात, तुमचा ग्रुप आहे, तर तुम्ही सर्वांनी एक ग्रुप तयार करायचा आणि सर्वांनी आपापल्या घरी रोज एका अध्यायाचं पठण करायचं किंवा प्रत्येक गुरुवारी एका एका अध्यायाचं पठण करायचं. याला चक्री पारायण म्हटलं जातं.
किंवा एकवीस दिवसामध्ये रोज एक अध्याय याप्रमाणे हे पारायण तुम्ही पूर्ण करू शकता. आणि याच्यामध्ये जे काही भक्त असतील म्हणजे तुमच्या मैत्रिणी मित्र, तर ते कितीही जण असू शकतात असं काही नाही. आणि ते वाचन झालं की त्या ग्रुपमध्ये एक अपडेट म्हणून तुम्ही करू शकता की मी वाचन केलं, मी वाचन केलं या प्रकारे. त्याच्यानंतरचं पारायण म्हणजे सामूहिक पारायण. तुम्ही बरेचसे मित्रमैत्रिणी किंवा गजानन महाराजांचे भक्त कोणत्या तरी एका जागी एकत्र येऊ शकता आणि तिथे हे पारायण करू शकता. दिवसभरामध्ये तुम्ही हे एकवीस अध्याय वाचा वाचून पूर्ण करू शकता किंवा एक आसनी या प्रकारे हे एकवीस अध्याय एकाच दिवसात तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. पुढचं पारायण करण्याची पद्धत म्हणजे संकीर्तन पारायण. म्हणजे एक जण समोर व्यासपीठावर बसतो, तो हे पारायण करतो आणि खाली सगळेजण बसलेले असतात, बाकीच्या सर्वांनी फक्त हे श्रवण करायचं म्हणजे ऐकायचं, याला संकीर्तन पारायण असं म्हटलं जातं. आणि शेवटची पारायण करण्याची पद्धत म्हणजे गुरुवारचे पारायण. गुरुवार हा महाराजांचा शुभ दिन व महाराजांचा वार म्हणून ओळखला जातो. तर यासाठी तुम्ही तुमचा एक ग्रुप तयार करू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरी प्रत्येक गुरुवारी संपूर्ण एक पारायण करू शकता. म्हणजे पहिल्या अध्यायापासून एकविसव्या अध्यायापर्यंत वाचन करू शकता, एक आसनी करू शकता किंवा दिवसभरामध्ये करू शकता. किंवा मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे जर तुमच्याकडे वेळ नसेल, काही अडचणी असतील तर प्रत्येक गुरुवारी एक एक अध्याय वाचन करून सुद्धा तुम्ही एकवीस गुरुवारमध्ये एकवीस अध्याय संपून हे जे पारायण आहे ते तुम्ही पूर्ण करू शकता. आता हे पारायण करण्यासाठी काही नियम आहेत का? तर हो, काही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. जसं की ज्या दिवशी आपण पारायण करतो, एक आसनी असेल, एक दिवसी असेल, तीन दिवसी असेल, सात दिवसी असेल, तर आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. परान्न घ्यायचं नाहीये, नॉनव्हेज घरात बनवायचं नाहीये, नॉनव्हेज खायचं नाहीये, या गोष्टींचं पालन करायचं आहे. आणि तीन दिवस किंवा एक दिवस वगैरे त्या दिवशी कुठे तुम्ही बाहेर पण जाऊ नका. म्हणजे तीन दिवसाचं करत असो, सात दिवसाचं करत असो तर मध्ये गॅप पडणार नाही. आणि जेव्हा तुम्ही चक्री पारायण करताय किंवा एकवीस दिवसांचं फक्त नित्यसेवा म्हणून तुम्ही रोज एक अध्याय वाचताय तर असं काही नाही, फक्त नॉनव्हेजचं मात्र पाळा. आता बघा, तुमच्या घरातील ऐकतील असं नाही, तर तुमच्या घरातील लोकांनी खाल्लं वगैरे तर ते त्यांचा त्यांचा प्रश्न, पण तुम्ही स्वतः जे कोणी पारायण वगैरे करत आहे त्यांनी तरी नॉनव्हेज खाऊ नका किंवा नॉनव्हेज बघ बनवल्यानंतर वगैरे हे पारायण जे आहे ते करू नका. सकाळी स्नान झालं की आपला याचा जो अध्याय आहे तुमचा रोजचा तो वाचून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग जे करता येईल ते तुम्ही करू शकता या प्रकारे. आणि गुरुवार गुरुवार करत असाल तर त्या दिवशीसुद्धा हे साधे सोपे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. हे पारायण करण्यासाठी विशेष अशी पूजा मांडणी वगैरे करण्याची गरज नाही, देवघरासमोर बसूनच तुम्ही हे पारायण करू शकता. आणि बाकी पूजा मांडणी करून करायचं असेल तर एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर वस्त्र अंथरायचं, त्यावर गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे असेल तर ती ठेवायची, कलश मांडणी करायची, ग्रंथ ठेवायचा आणि तिथे आसन घेऊन तुम्ही हे पारायण करू शकता. तर या प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे जे पारायण आहे ते करू शकता. आणि पारायणाची सांगता ज्या दिवशी शेवटचा दिवस असेल पारायणाचा, जसं की तीन दिवसाचा असेल तर तिसरा, सात दिवसांचा असेल तर सातवा, एकवीस दिवसांचा असेल तर एकवीसवा दिवस, तर या प्रकारे किंवा गुरुवार करत असाल तर एकवीसव्या गुरुवारी, तर त्या दिवशी महाराजांचा आवडता नैवेद्य जो आहे पिठलं भाकरी, तर याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता आणि रोज फळाचा किंवा काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवू शकता आणि तो घरातील सर्वांनी खायचा आहे. तर या प्रकारे हे जे पारायण आहे ते तुम्ही करू शकता.